आपण घेतलेले आहेत एक वाटीभर साबुदाणे. साबुदाणा हा मोठाच घ्यायचा. त्याला एका भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात मोठा, जेणेकरून आपल्याला ते झाकून ठेवता येईल. तर 3 पाण्याने हा साबुदाणा चांगला हळूवारपणे चोळत आपल्याला त्याला धुवून काढायचं आहे. जे सफेद पाणी त्याच्यामध्ये असतं ते काढून घ्यायचं. त्याने काय होतं, 3 वेळा साबुदाणा धुवून काढला की ते सफेद पाणी निघून जातं आणि मस्त असा आपला साबुदाणा खुलतो. तर हे पहा, साबुदाणा भिजत घालण्यासाठी देखील साबुदाण्याच्या वरती अर्धा इंच पाणी येईल एवढं पाणी आपल्याला घालायचं आहे. बोट बुडवलं की त्याच्यामध्ये आपलं हे एक पेर म्हणजे अर्धा इंच पाणी साबुदाण्याच्या वरती राहिलं पाहिजे. आता याला झाकून ठेवूयात. तर हा साबुदाणा आपण रात्रभर भिजत घालतोय, तर सकाळी त्याला आपण चेक करूयात. तुम्हाला मी दाखवते की साबुदाणा किती छान असा फुललेला आहे. हे पहा, एक साबुदाणा दाखवला मी तुम्हाला, मस्त मॅश होतोय, छान असा भिजला गेलेला आहे. तर आता इकडे साबुदाणा मी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते, कारण मी त्याच्यामध्ये त्याला थोडंसं फिरवून घेणार आहे. म्हणजे काय होईल की पीठ मळताना आपल्याला झटपट असं साबुदाणा बटाट्याच्या चकलीचं मस्त पीठ मळता येईल. तर बाजूला आपण कुकरला बटाटे देखील उकडत घातलेले आहेत. तर साबुदाणा थोडासा फिरून घेतला की या पद्धतीने दिसतो. तो छान एका ताटामध्ये काढून घ्यायचा, ज्या ताटामध्ये आपल्याला पीठ मळायचं आहे. तर त्याच्यामध्ये पूर्ण व्यवस्थित चमच्याने काढून घ्यायचा. आणि हे पहा, आपले 3 मोठाले बटाटे देखील मस्त उकडून तयार आहेत. तर आता या बटाट्याला आपण किसून घेणार आहोत. बारीक किसणी असेल त्याचाच वापर करायचा बटाटा किसून घेताना, कारण त्याच्यामुळे छान अशी चकली आपली तयार होते. चकलीमध्ये बटाट्याच्या गुठळ्या राहत नाहीत. तसं आपण साबुदाणा मिक्सरला फिरवून घेतला आहे, त्याच्यामुळे हे जे पीठ आहे आपलं ते झटपट तयार होणार आहे. तर चवीसाठी आपण लाल तिखट, जिरे पावडर, जिरं देखील थोडंसं घातलेलं आहे आणि चवीनुसार मीठ. जर उपवासाला तुम्ही जिरे पावडर खात नसाल तर नाही घातली तरी चालेल, फक्त मीठ घालायचं. हवं असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा, हिरवी मिरची बारीक वाटून ते देखील घालू शकता. तर हे पहा, मस्त असं आपलं पीठ मळून तयार होतं आहे. पीठ मळून तयार झालं नंतर थोडंसं तेलाचा हात घ्यायचा आणि तो देखील या पिठाला छान असा फिरवून घ्यायचा. मस्त असं चिकट पीठ आपलं तयार झालेलं आहे. मिक्सरला साबुदाणे फिरवल्यामुळे झटपट असं हे पीठ तयार होतं. तर पीठ तयार झाल्यानंतर त्याला आराम करू द्यायची काहीच गरज नाही, लगेचच चकल्या पाडायला घ्यायच्या. तर चकलीचं हे यंत्र आहे सोऱ्या, आपण तो घेतला आहे. दिवाळीला सर्वच जण तो वापरतात आणि दिवाळीला भाजणीच्या मस्त चकल्या तयार करायची सर्वांना सवय असते. त्याच्या चकल्या आपल्याला ह्या आज करून घ्यायच्यात. ह्या आहेत स्पेशली उपवासाच्या चकल्या, बाकीच्याही खाऊ शकतात असं काही नाही, छोट्यांना तर खूप आवडतं असं कुरुम कुरुम खायला. तर एक प्लास्टिकचं शीट अथरलेलं आहे आणि त्याच्यावरती मी ह्या चकल्या सर्व पाडून घेणार आहे.
हे पहा, मस्त अशी चकली पाडून घेता येते. जर आपलं हे पीठ छान असं मस्त तयार झालेलं असेल, बटाटा आणि साबुदाणा छान, साबुदाणा तसं हाताने फोडण्यापेक्षा मिक्सरला घातल्यामुळे अशी मस्त अशी चकली तयार होते. झटपट ह्या चकल्या तयार होतात. आणि चकली घालताना सोऱ्या थोडासा खालीच ठेवायचा, म्हणजे जी तार आहे ती अशी तुटणार नाही. तशी ती तुटत नाही कारण साबुदाणा हा चिकट असतो आणि त्याच्यात बटाटा देखील, त्याच्यामुळे मस्त अशी चकली आपल्याला घालता येते. तुम्हाला हव्या त्या आकाराच्या चकल्या तुम्ही घालू शकता, पण प्रयत्न करायचा की मध्यम आकाराच्याच घालायच्या, कारण मग जर खूप मोठी चकली असेल तर ती तळताना थोडा प्रॉब्लेम होतो. तेल कमी लागतं जर मध्यम आकाराची चकली असेल तर. हव्या तेवढ्याच आपल्याला चकल्या तळून घेता येतात. हे पहा, मस्त अशा चकल्या तयार होत आहेत. ह्या चकल्या पहिल्यांदा प्लास्टिकच्या कागदावरच काढून घ्यायच्या. मोठं एखादं प्लास्टिक शीट असेल त्याच्यावरती, म्हणजे शक्यतो त्या कापड अंतरलं तर चिटकायची भीती असते, म्हणून या पद्धतीने चकल्या अशा सर्व काढून घ्यायच्या आणि मग उन्हामध्ये त्यांना छान अशा सुकून घ्यायच्या. 3 दिवसामध्ये चकल्या मस्त अशा वाळल्या जातात आणि वर्षभर टिकतात. नक्कीच ह्या उन्हाळ्यामध्ये करून पाहता ऊन पडायला सुरुवात झालेली आहे. माझ्याकडे देखील गॅलरीमध्ये थोडंसंच ऊन येतं, त्याचाच वापर करून मस्त अशा ह्या चकल्या मी सुकवून घेणार आहे. तर ह्या पहा, मस्त अशा ह्या चकल्या आपल्या तयार झालेल्या आहेत आणि आता त्यांना मी गॅलरीमध्ये ठेवून देणार आहे. गॅलरीमध्ये उन्हामध्ये ठेवल्यानंतर वरची बाजू सुकल्यानंतर आपण दुसरी बाजू पलटी करून घ्यायची, म्हणजे दोन्ही बाजू व्यवस्थित पटापट सुकतात. नाही तर खालची बाजू प्लास्टिक शीट आपण वापरलेला आहे त्याच्यामुळे ती खालची ओलसर राहू शकते. तर वरची सुकली की खालची पलटी करून घ्यायची, म्हणजे 2 दिवसातच हे पहा ह्या चकल्या 2 दिवसातच कुडूम कुडूम वाजायला लागल्यात. आणि पर्णवीची घाई झाली, मामा चकली तळून बघूयात, आता सुकलेली दिसते. तर खरंचच मी दुसऱ्याच दिवशी चकली लगेचच तळून बघितलेली आहे. पण कमीत कमी प्रत्येक वाळवणाला 3 दिवस तर लागतातच लागतात आणि शक्यतो उन्हामध्येच वाळवायचं. तर मी दुसऱ्याच दिवशी चकली तेलामध्ये घातलेली आहे. तर तेल थोडंसं तापलेलं नव्हतं, चकलीसाठी भरपूर चांगलं मस्त तेल कडकडीत गरम असावं, त्याच्यामुळे मला ही चकली थोडीशी दाबायला लागलेली आहे, पण तरी देखील मस्त लागते. पर्णवीला तर खूपच आवडली. हे पहा, आता ही एकच चकली मी पहिल्यांदा टाकली, तेल तापलंय की नाही एक अंदाज घेत, कारण त्याला कडकडीत तेल लागतं चांगलं. पण दुसऱ्या वेळेस या दोन्ही चकल्या मी टाकल्यात आणि हे पहा तिन्ही चकल्या मस्त अशा झटपट पटापट फुलून वरती आलेल्या आहेत. म्हणजे 2च दिवसात कमी ऊन असून देखील चांगल्या त्या तयार झालेले आहेत. पण अजून एक दिवस मी त्यांना ऊन देणार आहे, कारण 3 दिवस ऊन दिलं की मस्त राहतात. तशा मी कमीच बनवल्या, त्याच्यामुळे ती पटकनच फस्त होणार आहेत. पुन्हा एकदा बनवून ठेवले. तर चला, अशा पद्धतीने या उन्हाळ्यामध्ये तुम्ही या पद्धतीने साबुदाणा बटाट्याच्या चकल्या एकदा करून पहा आणि आवडल्यास golden food recipes and व्लॉग्सला कळवायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब तेवढं जाता जाता करून जावा. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये देखील व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून धन्यवाद.